हाय फ्रेंड्स, मी आहे सावी. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजला गोट पायपिंग कशा प्रकारे करायची. तर त्याआधी सर्वात पहिले आपण ब्लाऊज जो आहे तो पूर्ण स्टिच करून घेतलेला आहे. पाहू शकता इथे बाही पण मी इथे शिवून घेतलेली आहे. समोरचे पार्ट पण एकाला एक जॉईंट करून घेतलेला आहे आणि पाठीमागलचा आणि समोरचे पार्ट पण आपण शोल्डर सगळं जॉईंट करून घेतलेलं आहे. तर त्यानंतर आता आपल्याला फक्त पायपिंग बघायची आहे. तर पायपिंग कशा प्रकारे बघायची, तर जेणेकरून आपली पायपिंग जी आहे ती गोल आणि एकसारखी येणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे आपलं ब्लाऊज आहे. पूर्ण शिवून झाल्यानंतर आपल्याला पायपिंग आता आपण बघणार आहोत. आपल्याला तिरप्या कापडामध्ये पट्ट्या आहे ज्या आपल्याला लावायच्या असतात. तर पाहू शकता इथे मी तिरप्या कापड अशा प्रकारे कट करून घेत आहे आणि साधारण जी पट्टी आहे आपल्याला 1-1 इंचाची इथे वापरायची आहे. तर 1 इंचाची पट्टी म्हणजे आपली जी पायपिंग आहे अगदी व्यवस्थित गोल बारीक आणि अशी कडक येणार. त्याच्यासाठी खूप जास्त मोठी पट्टी आपल्याला रुंदीला घ्यायची नसते. साधारण 1 ते 1.25 इंचापर्यंत आपण पट्टी वापरू शकतो. तर पाहू शकता इथे अशा तिरप्या कापडमध्ये 1 इंचाचीच पट्टी मी इथे कापून घेत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला जे आहे पायपिंग करण्यासाठी पट्टी वापरायची. तर कापड जो आहे तो तुम्ही कोणताही वापरू शकता, कॉटनचा किंवा टेरिकॉटचा. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे आपण पट्टी कट करून घेतलेली आहे आणि त्यानंतर जी दोन पट्टी आहे ते आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला ठेवायची ती तिरप्यामध्ये आणि त्याला आपल्याला जॉईन करायची. तर आपली जी पट्टी आहे ती इथे तयार झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला ब्लाऊजला सरळ बाजूनी पहिले पट्टी लावून घ्यायची. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे पट्टी आपल्याला सरळ बाजूने लावून घ्यायची असते. अर्धा इंचाचा आपल्याला अंतर सोडून आपल्याला ही पट्टी आहे सरळ बाजूने पूर्ण गोल गळ्याला जॉईन करून घ्यायची असतं. आणि जी पट्टी आहे आपल्याला अशा प्रकारे ओढून लावायची, खालचा कापड नाही ओढायचा. जी आपली वरची पट्टी आहे आपण पायपिंगसाठी घेतलेली आहे ती पट्टी आपल्याला अशा प्रकारे ओढून लावायची. त्याच्यामुळे जो आपला पायपिंग आहे ती आपली एकदम छान अशी गोल बारीक आणि एकसारखी येते. तर पूर्ण ब्लाऊजला आपल्याला अर्धा इंच वर शिलाई मारून घ्यायची असते. तर अशा प्रकारे तर पाहू शकता इथे हळूहळू आपल्याला इथे पूर्ण पट्टी जी आहे ती पूर्ण गोल गळ्याला जॉईन करून घ्यायची.
त्यानंतर पाहू शकता आपली पट्टी पूर्ण जॉईन करून झाल्यानंतर आपल्याला जो गोल आकार येतो जिथे कर्व असते तिथे आपल्याला कैचीने खचके मारून घ्यायचे, जेणेकरून आपली जी पट्टी आहे ती व्यवस्थित पलटेल. तर पाहू शकता इथे तुम्हाला मी दाखवत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कैचीच्या साहाय्याने थोडे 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 इथे खचके मारायचे, म्हणजे आपला कापड जो आहे तो पलटेल आणि आपली पायपिंग पण छान येणार. तर हे खचके याच्यासाठी की आपली पायपिंग तिथे उभी राहणार नाही, नाहीतर पाहू शकता आपण कधी कधी गळ्याला जी पायपिंग असतात आपली ती बाहेर आली राहते किंवा अशी पलटी होते ब्लाऊज घातल्यानंतर, तर तसं व्हायला नको. त्याच्यासाठी आपल्याला जिथे कर्व आकार आहे तिथे आपल्याला खचके मारायचे असतात. आणि त्यानंतर पाहू शकता एक फोल्ड करायची आणि अर्धा ते पाव इंच कापड बाहेर ठेवायचा आणि त्यानंतर परत एक फोल्ड, अशा प्रकारे आपल्याला दोन फोल्ड करायचे असतात. आणि त्यानंतर आपली जी पायपिंग आहे अशी गोल येते. तर पाहू शकता इथे कशा प्रकारे मी तुम्हाला फोल्ड करून दाखवलेला आहे. तर अशा प्रकारे आपली जी पायपिंग आहे अगदी गोल आणि मस्त पुंगळीसारखी बारीक आणि एक सारखी पायपिंग इथे आलेली आहे. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे आपण आपली पूर्ण पायपिंग करून झालेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाजूला जी बेल आयकॉन आहे ती पण प्रेस करा, त्याच्यामुळे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तर पाहू शकता अशा प्रकारे आपली जी पायपिंग आहे करण्याची अगदी सोपी आणि साध्या पद्धतीने तुम्हाला दाखवली आहे मी. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर खूप मस्त आपली पायपिंग झालेली आहे लावून आणि फिनिशिंग पण छान अशा प्रकारे आलेली आहे मस्तपैकी.
तर पाहू शकता फिनिशिंग जी आहे ती एकदम मस्त आपल्या ब्लाऊजची आलेली आहे पायपिंगची. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.